आमचा विकास कसा होणार आहे याच्याबद्दल म्हाडाने किंवा शासनाने कुणीही आम्हाला विचारात घेतलं नाही. रहिवाशांची संमती किंवा त्यांना विचारात घेऊन करावं असं कोणत्याही प्रकार न करता त्यांनी 2021 साली टेंडर काढले. आम्ही आमची घरं कधीच सोडणार नाही, आम्हाला चावी द्या आणि चावी घ्या. 36,000 करोडची ही निविदा आहे आणि ती अदानी समूहाने जिंकली. तेव्हा लोकं रिडेव्हलपमेंटला तयार आहेत, लोकं कोणीही विरोध केलेला नाही. तुम्ही जो आम्हाला एरिया देत आहे तो फार तुकडा आहे.
मुंबईतील सर्वात मोठा आणि महत्त्वाकांक्षी असा धारावी पुनर्विकास प्रकल्प अदानी समूह राबवित आहे. आता मुंबईतील आणखीन एक मोठा पुनर्विकास प्रकल्प अदानी समूहाला मिळण्याची शक्यता आहे, तो म्हणजे मोतीलाल नगर पुनर्विकास प्रकल्प. या पुनर्विकास प्रकल्पाच्या निविदेत अदानी समूहाने बाजी मारली असून लवकरच या समूहाला प्रकल्पाचे कंत्राट दिले जाण्याची शक्यता आहे. मात्र 600 एकरमध्ये पसरलेली धारावी आणि धारावीतील छोटे मोठे उद्योगधंदे, कारखाने या सगळ्यांनी अदानी आणि सरकारविरोधात आंदोलन केले होते. तसे या धारावी प्रकल्पाला तीव्र विरोध दर्शवला होता.
जेव्हा ही सगळी मुंबई आहे ती अदानीला तुकड्या तुकड्याने विकण्याचं काम केलंय आणि सगळ्यात मोठं ज्वलंत उदाहरण म्हणजे आमची धारावी आहे. धारावीचा जो तुम्ही एरिया बघितला त्यातला 1400 कोटी स्क्वेअर फीट हा सेलेबल एरिया जो धारावीच्या 6 पट आहे, एवढी जमीन अदानीला देण्याचं काम केलंय. त्यांचा FSI वाढवलाय, त्यांचा TDR वाढवलाय. जर मार्केटमध्ये तुम्ही TDR बघितला तो 40 ते 50 लाख स्क्वेअर फीट एवढा TDR आहे आणि ह्या प्रोजेक्टनी अदानीला 6 ते 8 कोटी स्क्वेअर फीट एवढा TDR मिळणार आहे. म्हणजे तो रातोरात TDR king होणार आहे. हे सगळं जे काम चाललंय ते अदानीसाठी झालंय. जेव्हा 40% सर्वे झालाय तर 40% सर्वे झाले असताना तुम्ही 1200 ते 1500 एकर आधीच तुम्हाला माहितीच नाही की अपात्र कोण आहे, तर तुम्ही एवढी जमीन तुम्ही घेतलीच कशी आणि तुम्हाला दिलीच कशी, हा आमचा प्रश्न आहे.
उच्च न्यायालयाच्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्याची तयारी मोतीलाल नगरमधील रहिवाशांनी केली आहे. त्यामुळे पुनर्विकास पुन्हा न्यायालयीन वादात अडकण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तसेच स्थानिक रहिवाशांनी जागृत महाराष्ट्राशी बोलताना आमचा प्रकल्पाला विरोध नाही, मात्र आमच्या मागणीनुसार चौरस फूट घर त्यांनी द्यावी आणि प्रथम नवीन घरची चावी द्यावी, नंतर आम्ही जुन्या घरची चावी त्यांना देऊ.
सर, काय सांगाल, आज मुंबईतील सर्वात मोठे जेवढे प्रकल्प आहेत ते अदानी समूहाला देण्यात येणार आहे. आता पुन्हा धारावीनंतर हा मोतीलालचा प्रकल्प आहे तो अदानी समूहाच्या म्हणजे त्यांना देण्यात येणार आहे म्हाडातर्फे. तर तुम्ही अशी सहमत आहात का?
मोतीलाल नगरची लोकं ज्यावेळेस कोर्टामध्ये ही केस चालू होती, आमची PIL होती मंजुळा कादिर विरान 93/2013ला आणि टेकचंद त्यांनी एक हे केली होती 103/2013ला. तर त्याच्यावरती एक निर्णय असा आला होता की म्हाडाने आम्हाला सांगितलं, म्हणजे कोर्टाने सांगितलं माननीय उच्च न्यायालयाने की जर तुम्ही रिडेव्हलपमेंटला तयार असाल तर आम्ही हे काही तोडणार नाही. आणि त्यानुसार त्यावेळेस आम्ही कोर्टात मी स्वतः हजर होतो आणि आम्ही सांगितले की आम्ही तयार आहोत आणि त्याच्यानुसार हे रिडेव्हलपमेंट करणार. त्यानंतर कोण करणार हे विचारलं. जर रहिवासी करत असतील तर 6 आठवड्यात आम्हाला तुम्ही प्रपोजल द्या.
तर काय आहे की 1960 सालापासून हे सगळं चाललेलं आहे. त्याच्यानंतर 1961 पाहिजे पजेशन दिलेलं आहे. ज्या ज्या इकडे राहणारी माणसं आहेत त्यांना जवळजवळ 60-70 साल इथे झालेली आहेत. आणि आता जो काय कोर्टाचा निर्णय झालेला आहे तो या सगळ्यांना काय मान्य नाही आहे. कारण काय त्याच्यामध्ये आम्हाला सांगून काय हे लोकांनी केलेलं नाही आहे. फक्त म्हाडा आणि सरकार आणि कोर्ट या लोकांनी जो हा काय जो निर्णय घेतला आहे तो ह्या इकडल्या वस्तीतल्या लोकांना, मोतीलाल नगरच्या कोणालाही काही पटलेला नाही आहे.
म्हाडा करत असेल तर आम्हाला शिर्के नको. जर तुम्ही L&T, Godrej अशा जर मोठ्या कंपन्या कुठच्या असतील, टाटा आहे, असे जर कंपन्या असतील तरच आम्ही या विकासाला तयार आहोत. तर त्याप्रमाणे आम्ही हे केलं. आज 12 वर्ष ही केस सुरू होती आणि परवा म्हणजे 20 फेब्रुवारीला एक फायनल याच्यावरती हेरिंग झाली. त्या हेरिंग नंतर निर्णय राखून ठेवण्यात आला आणि 6 मार्चला त्याच्यावरती निर्णय देण्यात आला. कोर्टाने निर्णय दिला आणि म्हाडाला सांगितलं की तुम्ही टेंडर ओपन करू शकता. मग ते टेंडर ओपन 11 मार्चला झालं आणि 11 मार्चमध्ये ही निविदा जी आहे ती ह्याला अदानी समूहाला लागली. 36,000 करोडची ही निविदा आहे आणि ती अदानी समूहाने जिंकली. जेव्हा ह्या लोकांमध्ये तो त्याचा प्रतिक्रिया आली तेव्हा लोकं रिडेव्हलपमेंटला तयार आहेत, लोकं कोणीही विरोध केलेला नाही, परंतु त्याच्यामध्ये जे काही अटी आहेत किंवा त्यांनी जे टेंडरमध्ये मांडलेले आहेत त्या लोकांना सगळ्या मान्य नाहीत किंवा आमचा विकास कसा होणार आहे याच्याबद्दल म्हाडाने किंवा शासनाने कुणीही आम्हाला विचारात घेतलं नाही. आमचं एकमेव म्हणणं होतं की आम्ही आमची घरं कधीच सोडणार नाही, आम्हाला चावी द्या आणि चावी घ्या ह्या तत्वावरती आम्ही या ठिकाणी हे केलेलं आहे. कारण आमच्याकडे मोकळी मैदानं जवळजवळ 7-8 आहेत, त्या ठिकाणी तुम्ही आमचा विकास करा, पहिल्यांदा तिथे बिल्डिंग बांधा, आम्हाला तिथली चावी द्या आणि मग आम्ही इथली चावी देऊ. परंतु यांनी त्याच्यामध्ये लिहिलं की ट्रान्झिट ॲकोमोडेशन किंवा रेंट देणार आणि ह्या गोष्टी आम्हाला मान्य नाहीत. म्हणजे त्यांनी जी जागा दिली आहे किंवा आता ह्या प्रकारे जे ट्रान्झिट आणि याचं सांगितलं आहे तर ह्या गोष्टी आम्हाला त्याच्यात मान्य नाही. आणि या संदर्भात आमचं त्यांच्याशी जे काही हे आहे ते सरकार दरबारी किंवा काही लोकं उच्च न्यायालयात वगैरे जाण्याचा विचार करतात किंवा सुप्रीम कोर्टात, सर्वोच्च न्यायालयात जाण्याचा विचार करतात.
आमचा विकासाला किंवा पुनर्विकासाला कधीच विरोध नव्हता. पण त्यांनी ज्या आमच्यासमोर जे मुद्दे मांडलेले आहेत त्याच्यातले काही मुद्दे आम्हाला आवडलेले नाहीत. म्हणजे ते आम्हाला पक्ष सगळ्यांना हे घेऊन ते केलेले नाही आहेत. त्याच्यामुळे थोडा त्याच्यावर आमच्यावर थोडासा आक्षेप आहे. आम्ही आता जवळजवळ कितीतरी वर्ष राहतो तिकडे, 60-70 वर्ष राहतो.
आणि त्या 60-70 वर्ष राहिलेल्या रहिवाशांना जर तुम्ही तुमच्या त्याच्यात टांगलेल्या मुद्द्यानुसार जर तुम्ही इकडे तिकडे फेकणार असाल तर ते आम्हाला अजिबात मान्य नाही आहे.
आम्हाला साधारणतः काय आहे की आमची जी लोकं ह्या ठिकाणी आली, ही लोकं काही लॉटरी सिस्टीममध्ये आलेली नाही आहेत. तर आम्ही पहिल्यांदा कोणी प्रभादेवीवरून आलं, कोणी कुर्ला रावळी कॅम्पमधून आलं, सायनमधून, कोणी पार्ल्यावरून आलेलं आहे हायवेमधून, कोणी अंधेरीमधून, असे वेगवेगळ्या ठिकाणून या ठिकाणी आलेले आहेत. म्हणजे अगोदर आम्ही 15 वर्ष साधारण आम्ही तिथे राहत होतो. मग PAPमध्ये ती रूम प्रोजेक्ट अफेक्टेड म्हणून आम्हाला इथे आणलं आणि तिथे सरकारने आपले प्रोजेक्ट बनवले. आता काय झालं की त्यानंतर 1960 साली ही वसाहत इथे वसवली आणि 1 जानेवारी 1961 रोजी भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी या सोसायटीचं उद्घाटन याचं उद्घाटन केलं मोतीलाल नगरचं, आणि आपल्या वडिलांच्या नावे ही वसाहत स्थापन झाली. त्यापासून आज बघायला गेलं तर 65 वर्ष आणि पहिल्याची 15 वर्ष म्हणजे जवळपास 80 वर्ष आम्ही मुंबईचे नागरिक आहोत. आणि या ठिकाणी त्यापासून आम्ही आहोत म्हणजे आमची 4-4 कुटुंब या ठिकाणी राहतात. मग 4 कुटुंब एका ठिकाणी राहतात याचा अर्थ की जवळजवळ 16 ते 20 माणसं काही लोकांच्या घरात आहेत, काही लोकांचे 10-12 आहेत, अशी घरं आहेत. आणि मग त्यावेळेस तुम्ही जो आम्हाला एरिया देत आहे तो फार तुकडा आहे. जर आम्ही आमच्या मोतीलाल नगरमध्ये पाहिलं तर केवळ एकमेव झोपडपट्टी या ठिकाणी, ती सुद्धा म्हाडाने त्यांच्या कामगारांसाठी वसवलेली, अन्यथा आम्ही एकही झोपडपट्टी इथे वसू दिली नाही. म्हणजे जर आम्ही तिथे झोपड्या जरी वसवल्या असत्या तरी आम्हाला त्याची जागा मिळाली असती, परंतु आम्ही तसंही केलं नाही.
तर त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही जो काय निर्णय दिला आहे तो आम्हाला मान्य नाही. आम्ही जे काय तुम्हाला सांगितलं आहे की बाबा आम्हाला अमुक अमुक पाहिजे, तर त्याप्रमाणे जर तुम्ही आम्हाला दिलं तर आम्ही डेव्हलपमेंटला तयार आहोत. आम्ही डेव्हलपमेंटला तयार नाही असं कधी बोललेलंच नाही आहे. जे जे सरकार आता समजा 1600 झालं आहे, कोण 2400 मागतो आहे, जे योग्य वाटेल, जे त्याला योग्य वाटेल की 1600 द्यायला पाहिजे तर त्यांनी 1600 द्यावं, 2400 द्यायला पाहिजे 2400 द्यावं. ज्याप्रमाणे घरात माणसं असतील त्याप्रमाणे मग ते त्यांना दुबवून द्या की बाबा समजा की 1600 आहे तर 4 माणसं असतील तर त्या हिशोबाने त्यांना घरं द्या. आम्ही असं नाही बोलत की आम्हाला एवढं सगळ्यांना 1600च पाहिजे, अशातला भाग नाही आहे. पण ज्या हिशोबाने तुम्ही द्याल ते हिशोब आम्हाला मान्य झाला पाहिजे, तरच आम्हाला त्याच्यामध्ये मजा आहे. कारण आम्ही 70 वर्ष 70-70 वर्ष कामा इथे का हे राहतो आहे, मग त्याला आमचा पण काहीतरी फायदा व्हायला पाहिजे. जसा आता म्हाडाचा फायदा होणार आहे, जसा आता बिल्डरचा फायदा होणार आहे, तसाच तोच फायदा आम्हाला पण व्हायला पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
आम्ही फक्त त्याच घरात जसं होतं तसं पुढे मागे जी जागा होती तिथे वाढवून आम्ही राहिलो, परंतु आम्ही घरं सोडली नाहीत. जर मुंबईमध्ये तुम्हाला जर एकत्रित कुटुंब व्यवस्था पाहायची असेल तर तुम्ही मोतीलाल नगरमध्ये आवर्जून येऊ शकता की आजही गुण्या गोविंदाने संपूर्ण एकत्रित कुटुंब म्हणजे आजी हे त्यांची मुलं, नातवंड, त्यांची मुलं, अशा प्रकारे 3 ते 4 पिढ्या या ठिकाणी राहत आहेत. आणि म्हणून आमचं असं म्हणणं आहे की जेव्हा आमचा विकास होतो आहे तर विकास होतो आहे तर या ठिकाणी तुम्ही म्हाडाला 33,000 घरं बनवून देणार आणि ही 33,000 घरं कोणाला मिळणार? तर 15 वर्ष ज्यांनी मुंबईत वास्तव्य केलं आहे त्यांनी पुरावा दिला की त्याला घर मिळणार. परंतु जी लोकं 70 ते 80 वर्ष मुंबईत राहणार आणि ती जर 4 आणि 5 कुटुंब आहेत तर मग ती कुठे जाणार? तर ती काय वसई विरारला जाणार? तर ते शक्य तसं होऊ नये. आणि म्हणून आम्ही यांच्याकडे मागणी केली आहे की साधारणतः आम्हाला 2200 ते 2500 स्क्वेअर फीटचं घर द्यावं आणि ते सुद्धा घर देताना आमची जेवढी कुटुंब आहेत त्याप्रमाणे तुम्ही एरिया वाईज वाटून द्यावं. म्हणजे जर समजा उदाहरणार्थ तुम्ही 2400 दिलं तर 4 लोकांना 600-600चा फ्लॅट द्यावा, जेणेकरून ती कुटुंब सगळी इथेच राहतील, एकत्रित राहतील. अशा प्रकारे आमचं त्यांच्याकडे मागणं आहे आणि आम्ही ते सरकार दरबारी मांडण्याचा पूर्ण प्रयत्न करू.
एकत्र कुटुंबाप्रमाणे आम्ही हे वसाहत टिकवून ठेवलेली आहे. त्या वसाहतीला आम्ही दुरापास्त करू शकणार नाही किंवा इकडे तिकडे प्रत्येकाला आम्हाला एकत्रच कुटुंब हवं आहे. जर माझ्या घरामध्ये 4 माणसं असतील तर त्या तेवढ्या एरियामध्ये आम्हाला 4 माणसांना तुम्ही द्या, आम्ही तिकडेच वसाहत करू. आम्हाला नाही नालासोपारा नाही आणि कुठे, आणि मेन म्हणजे आम्हाला ट्रान्झिट कॅम्पमध्ये तर अजिबात जायचं नाही. आमचं म्हणणं हेच आहे की आम्हाला तुम्ही तुमची घरं एखाद्या उघड्या मैदानामध्ये करून द्या आणि आमची चावी घ्या आणि तुमची चावी आमच्यापर्यंत द्या, आम्ही तिकडे जाऊ. कारण आमच्यासमोर हे सिद्धार्थनगरचं जे उदाहरण आहे ना, त्याच्यामुळे बहुतेक लोक मोतीलाल नगरच्या ह्याच्याकडे पाठ फिरवतात. प्रत्येकाला आपला पुनर्विकास हवाच आहे, पण ते समोरचं प्रचित्र बघून प्रत्येकजण घाबरतोय की आता आम्हाला तसं तर नाही होणार, राहता येणार, आपण तसं तर फरफटत नाही जाणार आहे ना. आणि मूळ मुद्दा असा आहे की सुरुवातीला जेव्हा ही वसाहत जेव्हा 1960ला निर्माण झाली होती तेव्हा तेव्हाचे पंतप्रधान नेहरू यांनी गणेश मैदानामध्ये सभा घेतलेली हे माझ्या ऐकिवात आहे. आणि त्याने तेव्हा सांगितलं होतं की 15 वर्षानंतर ह्या रहिवाशांना ह्या खोल्या त्यांच्या फुकट द्याव्यात असं होतं. पण तो GR पण होता, तो GR कुठल्या कुठे मध्ये गायब झाला काय माहिती नाही आहे, कारण त्यावेळेला माझे मिस्टर ह्याच्यामध्ये काम करत होते. त्यांनी तो GR आणून पण इकडची ज्यावेळी जी फेडरेशन होतं त्यांच्याकडे ते दिलेला होता, पण दुसऱ्या रात्री तो GR कुठे गेला काय माहिती नाही आहे. पण असं होतं की मूळ मुद्दा हा आहे की आम्हाला ह्या खोल्या फुकट मिळाव्यात. पण नंतर ते आम्ही मान्य करून घेतलं. म्हाडाला आम्ही आमचे पैसे पण भरले त्या जागेचे, जे त्यांनी जे आमच्याकडे मागणी केली होती ते पैसे पण आम्ही भरले आणि आम्ही गुण्या गोविंदाने इकडे नांदत होतो. आम्हाला कुठे इकडे तिकडे जायचे, कारण आम्हाला आमचं घर, कारण ह्या घरामध्ये आम्ही आमचं सगळं सर्वस्व ओतलेलं आहे, पूर्ण पिढी आम्ही इथे राहतोय. आणि अशा प्रकारे तुम्ही पुनर्विकास करून पुनर्विकासाच्या नावाखाली जर आम्हाला इकडे तिकडे फरफटत टाकत असाल तर ते आम्हाला मान्य नाही. त्याच्यामुळे आमच्या ज्या मागण्या आता राजूने ज्या सांगितलेल्या आहेत त्याच आमच्या सगळ्यांच्या मागण्या आहेत. त्या मागण्याप्रमाणे जर ते देत असतील तर आम्ही तयार आहोत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.